आपण हात हाताने हाता तुमच्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी मी बाबांना आमंत्रित करतो पाचारित करतो बाबांनी आपले उद्घाटकीय विचार या ठिकाणी व्यक्त करावे जोरदार टाळ्यांनी बाबांचं आणि बाबांच्या विचारांचं स्वागत करूया शिवागी संस्थांच्या वतीन संपन्न होत असलेला साहित्य संमेलनाचा या कार्यक्रमाला पहिल्यांदा मी अध्यक्ष झालो दुसऱ्यांदा उद्घाटक झालो तिसरी जागा कोणती तीन शिवायला नाही आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक होते आदरणीय शिवलीकर बाबा गरंधीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे घेणाऱ्यांनी कधी कधी देणाऱ्याचे हात घ्यावे त्यांच्या हाताने हे उद्घाटन केलं असं मी जाहीर करतो या ठिकाणी <प्राथ> मराठी भाषा हिला दोन हजार हजार वर्षाचं वय आहे लहान असेल मुजके असेल वाक्यामध्ये असेल हे चामुंडे राय करविले इथो गावत नाही सुरुवात झालेली असेल व्यक्ती समृद्ध होत गेली श्री चक्रधर स्वामींच्या काळामध्ये वचन साहित्य महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जी निर्मिती केली ती स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी नंतर तिला ववीचं रूप आल्यानंतर नंतर अभंगाचं रूप आल्यानंतर श्लोकांचं रूप आलं वेगवेगळ्या स्तरावर त्या भाषेचा विस्तार होत गेला हजारो ग्रंथ निर्माण झालेले आहेत साहित्य शब्दाचे काल तारा भवाळकर यांनी केलेली व्याख्या मला अधिक बरी ती साहित्य शब्दाला मर्यादा नसते फार मोठी व्याप्ती असते लिखित स्वरूपाचं जे साहित्य त्याला तो साहित्य म्हणतो त्यांनी असं प्रतिपादन केलं की कुठलंही काम करताना जे साधन आहे ते साधने साहित्य असतं तबला ही साहित्य आहे मदत करत हार्मोनियम साहित्य आहे ईश्वराला मदत करते आणि म्हणून सर्व क्षेत्रामध्ये हे साहित्य चांगलं जर असलं तर निर्मिती चांगली होते त्यातलं एक आहे भाषा ती वाहक आहे आणि त्या काळामध्ये भाषा बदललेली दिसते आपल्याला याचं कारण असं आहे की त्या त्या काळातले स्रोते बदललेले असतात शब्द बदललेले असतात बरेच शब्द गायब झालेले असतात आता मराठीतला नाडा सौंदर्य झिरा छापणे हे शब्द आपल्याला माहिती नाहीत आता चकमक माहिती नाही अर्थ बदललेले चकमक म्हणजे दोन गटाची चकमक झाली म्हणजे मारामारी झाली चकमकचा मूळ अर्थ आपल्याला माहिती नाही एक शब्द एक शब्द बाहेर जातो भाषा बद्दल ते वेगवेगळ्या भाषेतले शब्द त्या शिरपावा करतात जास्तीत जास्त आपल्याला हृदयाला स्पर्श करणारी भाषा असावी आणि म्हणून श्री चक्र प्रभूंनी ती भाषा वापरलेली हे सर्वसामान्य लोकांची भाषा वापरलेली त्या काळात ज्ञानेश्वरीची जी भाषा आहे ती सर्वसामान्यच भाषा आहे पण त्या काळात असते आपल्याला अवघड जाते त्याचं संस्करण होत गेलं नाथ महाराजांनी संस्करण केलं काळ बदलला त्यांची भाषा बदलली तुकाराम महाराजांनी त्यावर संस्करण केलं काळ बदलला तुकाराम महाराजांची भाषा बदलली भाषा बदलत राहिली पण भाव तोच राहिला सहितस्य भाव साहित्य कुठल्याही लिखाणाला साहित्य म्हणता येत नाही ज्याच्यामध्ये हिताचा भाव नाही त्याला साहित्य म्हणता येत नाही मानुभाव यासाठी साहित्य म्हणता येतं की त्याच्यामध्ये हिताचा भाव आहे दान काय करायला पाहिजे कोणाला करायला पाहिजे याचं स्पष्टीकरण अनेक शास्त्रामध्ये आलेलं आहे पश्चिम स्वामींनी जे, जे, जे सांगितलं तुम्ही महात्मे की गा तुम्ही भूतग्रामा अभय दयावे याच्यामध्ये हिताचा भाव आहे आणि महात्मा शब्द कपडे भगव्य काळे अशांना म्हटले नाही त्यांनी माणसाला महात्मा म्हटलं सशाला महात्मा म्हटलं तो निप निरुपद्रव्य आहे महात्मे हो आता जा त्याला सोडताना स्वामीने म्हटलं आणि म्हणून याच्यामध्ये हिताचा भाव आहे आणि अभय हे सगळ्यात मोठं याची मागणी कोणीच केली नव्हती आतापर्यंत अभय जर नसेल तर तुम्हाला तुमचे जेवण तुमच्या ज्या गरजा आहेत आहार निद्रा भयमयी तुलांच्या समाजाच्या येतात पशुभीर त्यांच्यामध्ये भय जर असेल तुमचा आहार तुम्ही येऊ शकत नाही पुरपोळीची जेवण आहे तुम्ही घरामध्ये बसलेले आहे बाहेर दरवाजे कोणतरी आलेले आहेत तुमच्या शेतून तुम्हाला चाकू दाखवतो आहे नाही घास खात येणार तुम्हाला भय तुम्हाला जेवू देणार नाही तुम्हाला भय झोपू देणार नाही मी व्याख्यानाला गेलो मला एक खुले दिली छान खुली होती शिरू वगैरे सगळं सगळं होतं आणि तो शेवक असं म्हणाला की मी जातो आता करा आरामा फक्त इथे एक साप येत असतो विषारी असतो हालचाल काही करू नका तुम्हाला काही तो चावणार नाही मला झोप येणार नाही येणार ना। एखाद्या वक्त्याचं जर गाडी मधून निरोप आला ड्रायव्हरात दिले की पैसे गाडीतले गेलेले त्याला बोलता येणार नाही तुम्हाला सुद्धा ऐकता येणार नाही आज आपण बघतोय सगळं भयग्रस्त झालेले भोगे रोग भयम सुखेक्ष भयम वित्तेश्वर भयम वादे वाद भयम तपेंद्रिय भयम रूपे भयम योगिता हर्षे शोक भयम रणप्रांतात भयम सर्व कृष्णं निर्भयम म्हणून अभयम सत्व संशुद्धीर सद्गुरांचं लक्ष सांगत असताना सोळाव्या अध्यायामध्ये दैव्य संपदा सांगत असताना सगळ्या सद्गुरांचा राजा जो आहे तो अभय आहे असं त्याने सांगितलेलं आहे अभय म्हणजे हातात चाको आहे म्हणून तो अभय नाही असं नाहीये जो कोणाला भीत नाही आणि ज्याला कोणी भीत नाही त्याला अभय म्हणतात आणि स्वामींनी तो शब्द उच्चारला आणि तुम्ही महात्म्य कि गा तुम्ही दुष्ट होण्याची स्वर्ग नरक तुमच्या मध्ये आहे पण तुम्ही महात्म्य आहात जसं माऊलींनी असं म्हटलं की तुम्ही महेशाची आहे मूर्ती वक्त्यांनी किती गोड बोलावं श्रोत्यांना श्रोत्यांना सन्मानित करावं असं स्वामींनी तुम्ही महात्मे की का माणसांनो तुम्ही सगळे महात्मे आहात असू त्यानं वाल्मिकी डाकू असू देना पण त्याच्यात आपल्याला एक महात्मा आहे आणि जो रामायण लिहितो माणसं मारणार रामायण लिहितो महात्मा जागा झाल्यानंतर मानिषा प्रतिष्ठा शास्वती समा या त्रॉमच्या विथुरात एक अवधी काम मोहित अरे मी तर श्लोक म्हटलो कसं काय म्हटलं मी अनुष्टम श्लोक त्यातच त्यांनी अनुष्ठ छंद मध्ये त्यांनी रामायण केले अंगुली माल वाईट होता प्रयत्न सगळ्यांचे पण महात्मा त्याच्यामध्ये होता महात्मा गौतम बुद्धांनी त्याला महात्मा बनवलं आणि स्वामी श्री चक्रधार्यांनी हाच मुद्दा व्यवस्थित सांगितलेला आहे व्यवस्थित सांगितले खूप वाईटामध्ये चांगलं पाहता आलं पाहिजे खूप चांगल्यामध्ये वाईटही पाहता आला पाहिजे याला गीतेने बुद्धिमान म्हटलेले कर्मन्य कर्मय पश्चात संयुक्त कृष्ण कर्म करून आणि म्हणून चक्रधर स्वामींच संपूर्ण साहित्य अभय या सूत्रावर आधारित आहे सगळ्यांना भयमुक्त करायचं आता आपण आणि जगू द्या भयमुक्त करायचं भयासारखं वाईट टिकायचं नाही तुको म्हणाले की भयाचे मोठी दुखाचे रशी शरीवाशी जाता भले भयग्रस्त माणसाला कुठला तरी आश्रय असावा लागतो विचाराचा आश्रय असावा लागतो उच्चाराचा आश्रय असावा लागतो हे सगळे आश्रय आश्रय असावे लागतात एखादा ला उच्चार तुम्ही जर अभ्यासला तुम्ही जर ऐकला बराच जर वाटला तो उतर फेकला तर शोली तो येतो त्याच्यामध्ये अमद खान ज्यावळ असतो हे घरात तुमचा असतो शेजारी कुंभऱ्याचं घर असलं आणि कुंभर आपल्या बायकोला म्हणत असतोबा तिकडे म्हटलेलं आहे असे खूप शब्द आपल्या साहित्यामध्ये दिसतात की तुम्हाला ते पेटवतात तुमचं स्फुल्लिंग ते वाढवतात आणि म्हणून माळवा संप्रदायाने मराठी दिली आणि अभय निर्माण करण्यासाठी मराठी दिली आज कोण माणूस आहे की तो निर्भय आहे कोणीच निर्भय नाही सगळे भयग्रस्त आहेत आणि माऊलींनी त्यानंतर पसाय दिलं अभयदान पसायदान हा प्रवास झाला लक्षात घ्या तुम्ही अभयदान ते प्रसायदान या सगळ्या भयातून मुक्त करण्यासाठी आणि म्हणून या समग्र समाजाला मराठी लोकांना काय काय यायला पाहिजे त्यांनी गुरुला विचारलं आणि त्यांनी ओविलेली गोड फार चांगली होविलेली अतिशय सुंदर अशी प्रकारची ओवी त्यांनी लिहिलेली आहे आणि म्हणून हे ज्ञानेश्वरांचं साहित्य ज्ञानेश्वर महाराजांचं साहित्य वाचनीय साहित्य हे सगळं वाचायला हा सलोखा कुठतरी असा निर्माण झाला पाहिजे हे जे अंतर पडले ना जातीमध्ये संप्रदायामध्ये पंथामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये याच्या याचे कारण सांगितले त्या होळीमध्ये थोरपण पर्रास जगा धा कुठे होईजे तई जबळीक माझी आपली जवळीक निर्माण का होत नाही याचे कारण त्याने दोन सांगितलेले थोरपण पर्रास मी मोठा आहे मी असामान्य आहे हे झालं ना आपलं हॉटेल टाकणार आहे नेहमी मराठा माणूस आहे आणि पाटील माझ्या घरी गडी होते आणि मी मी हटेल टाकायचं नाही टाकले नाही टाकत अरे नोकरीचा अमुख मी नोकर व्हायचं मी मालक आहे माझा बाप मालक आहे जमीन आमचे शंभर एकर आहे थोरफण आहे थोरफलाने अहंकाराने खूप लोक मेलेत खूप लोक दैनीमध्ये झाले भयामध्ये सापडले गेले एपत्ती आगबी विसरीजे तुमचं जे, जे शहाणपण आहे ना तुमची जे व्युत्पत्ती आहे ना तुमचा जो अभ्यास आहे व्याकरणाचा त्यापेक्षा अंतकरणाचा अभ्यास महत्वाचा आहे व्याकरणाला काय साधता काय आई अंतकरणाला बोलते माणसाशी एचे ते हृदय हा अंतकरणाचा भाग आहे आणि जे जगा होई होईजे ते जवळी माझी त्यामुळे जवळी काही परमेश्वरी सांगतात आणि याच आशयाचं पूर्वीमध्ये आलेलं आहे सृष्टी मध्ये कवणे करणे मुंशी जैना एके परमेश्वरे विण तोची परमेश्वर निर्वेव ने निराकार असे परी कृपा वशे सावय साकारवे अवतारे आपले सन्निधान सन्निधान म्हणजे जवळीकर लोक कसे जवळ येतील दोन टोकाचे लोक कसे जवळ येतील आणि म्हणून चक्रधर स्वामींच्या चरित्रामध्ये जे प्रसंग आहेत ना ते लीळ आहेत त्यातले ली मी मुद्दाम सांगत असतो क्षुद्र नदीवरचा पूल स्वामींनी पूल बांधला एका शेळेचा पूल एका शिळेवरची लेळा आहे शिळेवरची ती शिळा आहे नदी शेती उडी मारता येत नाही इतकं अंतर आहे तिथे शिळा होती स्वामींनी सगळ्या परिवाराला सांगितलं या धारा सगळ्यांनी धरलं बायांनी कासपट्टा घातला आणि ती शिळा स्वामींनी त्या छोट्याशा अगदी छोटा होता ते छोट टाकली म्हणजे काय केलं ही सुरुवात केली राम शेतू ही महत्वाची आहे वानर सैन्य तिकडे युद्धाला गेले इथे युद्धासाठी शिळा नाही ती ही शिळा आहे पलीकडच्या यांनी अलीकडे यावं आणि अलीकडच्या पलीकडे जावं हा सलोखा निर्माण करण्याच काम आहे छोट्याशा लिळेमध्ये झालेलं आहे भले त्याचा विस्तार झालेला नाही आज त्याची गरज वाटत नाही का आपल्याला आज एखाद्या जातीचे कीर्तन सप्त असेल दुसऱ्या जातीचं नको दुसऱ्या जातीचं असेल तर या जातीचं नको अरे यारे आले लहान थोर या ती अभंगाचं करायचं काय काय करायचं या अभंगाचं आणि म्हणून नवरसी भरावी सागर उचित रत्नांच्या आगरुन भावार्थांचे गिरुवरूनी फजबी माय काय गणेश याने उभी हो ते वृक्ष झालेलं मसा समाज आहे रसहीत झालेला समाज आहे शृंगा हास्य करून रौद्रवीर भयानक दिल छाप सौतांश अष्टौ काव्य सहा स्मृत हा त्याचा एक रस नाही नीरस झालेला रुच झालेला समाज याला देव नाही याला धर्म नाही काही नाहीये याला मंत्र नाहीये काहीच नाही याला कोणीतरी म्हणावं म्हणावं अर्थ नाही कळत आत म्हण मग याने आत म्हण म्हणावं एवढं डोळ्याला पाणी लावा केवढा मोठा समाज असायला ज्याला ज्ञानच नाही तो समाज मृतासारखा समाज आहे फायदा घेतला लोकांनी याचा आणि याची सूचना स्वामींनी केली खनपुरिया हा अवघात जणू ठकला असे सगळी माणसं फसलेली आहेत ठकलेली आहेत त्यांना फसवलेलं आहे याचे ठक फेडीता कोणी नसे याचे ठक फेडणारा ना कोणी नाही आहे कोणे नाहीये इथं ते ठक फेडणं दिसतं आपल्याला नवरसी भरवी सागर साहित्यामध्ये याची गरज आहे उचित रत्नांचे आगरू भावार्थांची गिरीवरून फजवी माय हे आहे साहित्य अशा काही कादंबऱ्या असतील की जे तुम्हाला वेगळ्या दिसणार नाही ते साहित्य नाही आहे ते साहित्य नाही आहे संघर्ष निर्माण करणार जे लिखाण आहे ना ते साहित्य नाही आहे हिताचा भाव मग तुकोणाचाही कोणाचाही असो कुठलाही असो हिताचा भाव सर्व लोकांच्या हिताचा भाव आणि ही लोक आपल्याला हे देऊ शकतात अभय देऊ शकतात अभय निर्माण आपल्यामध्ये होऊ शकतं आणि जगायला तुम्हाला पैसा नाही तुम्हाला अभय अभयड फुटपाथ वर झोपल्यानंतर हे चांगली झोप येते झोपेच्या पैशाच्या संबंधाने एक दीड फूट उंचीच्या गादीवर झोपणे झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात तर मासुळी सारखं तळमळ करत बसावं लागतं गादी विकत आणते झोप कुठून विकत आणता तुम्ही आणि म्हणून तुमच्या सर्व सुखासाठी महत्वाची गोष्ट आहे अभय आणि ज्ञान रामदास स्वामींना असं म्हटलेलं आदित्य अंधकार निवारे परंतु मागोते ब्रह्मांड भरे निशी झाली या नंतर पुन्हा काळोखे तैसा नव्य स्वामी राव करी जन्म मृत्यू व्हाव समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी आणि झिरोतून तो सामान्य तुम्हाला मोठ होण्यासाठी काहीच लागत नाहीये लालबहादूर शास्त्री वारल्या तेवढा ते सत्तावीस रुपये बँक बॅलन्स यशवंतराव चव्हाण मारले तर पस्तीस हजार रुपये आज भिकाऱ्याकडे आहेत याशिवाय मोठा होता येतात तुम तुम्हाला ही श्रीमंती तुमच्यामध्ये आहे म्हणून तुम्ही महात्म्य आहात ही श्रीमंती तुमच्यामध्ये आहे तरुण सागर महाराज होते ना जैन धर्माचे हिंचभर वस्त्र नव्हतं काहीच नव्हतं जवळ पण तरी ते हिंचभर वस्त्र हातात नाही शस्त्र हातामध्ये नाही तरी ते महावीरासारखे झाले आपण वीर होत नाही ते महावीर झालेले आहेत ही आतली प्रगती आतली श्रीमंती जी आहे ना पहिल्यांदा समजावून सांगितले जातीचा सा उल्लेख नाही केला जीव जीव तुमच्यामध्ये सगळे गुण सुप्त अवस्थेमध्ये तुम्ही सगळे अधिकार प्राप्त करू शकता सगळे अधिकार प्राप्त करू शकता एक काळाचा होता स्त्रियांना फार अडचणीमध्ये होत्या फार दुःख भोगले त्यांनी द्रौपदीला जो ना तो त्या काळामध्ये त्या काळातल्या रीती रिवाजा प्रमाणे पण काळ बदलला निर्माण झालं शब्दामध्ये सामर्थ्य निर्माण शब्द सा एक सूत्र आहे शब्दी सामर्थ्य अति शब्दामध्ये सामर्थ्य असत पैशात नाही सत्यात नाही शब्दात सामर्थ्य असतं म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये सामर्थ्य लीला सामर्थ्य माणू भाव हजार ग्रंथामध्ये सामर्थ्य आहे सामर्थ्य आहे त्याच्यामध्ये मला बाबासाहेबांचं गीत नाव ठेवायला लागले तुम्हाला पंचे लोकच नाव ठेवते तुम्ही बाहेरचं कशाला घेता अरे बाहेरचं खूप बाहेरचं आहे ना बाहेरचं ना आतलं तुम्हाला पोषक आहे ते बाहेरचं कसं असेल आणि तुमचं शोषण करणार आतलं कसं असेल ते आतलं कसं असेल त्यातलं एक वाक्य खूप आवडलेलं आहे बंदूक नको म्हला अनुभव तो नको শব্দ মারিতো আমি শব্দ মারিতো আমি ভীমা তুজা মুদ আভা আকাশ মৌজিত আমি ভীমা তুজা মু वंदन तथागताला तुझ्या हे फडक साहित्य तुमच्यामध्ये ऊर्जा निर्माण करणार साहित्य अरे तुमचं कोणी श्रद्धे वंदनीय श्रद्धेच्यावर तुम्ही असाल हा ना एवढी गुणवत्ता असू द्या ना तुमच्या कोळीमध्ये त्याच्यामध्ये असावं ना असं भगवान श्री चक्रधर स्वामी च्या विद्यामध्ये स्वामींनी बाहेरचं घेतलेलं होतं सगळ्यांनी फेकून दिलेला चारवाक स्वामींनी उचलला उकरड्यावरचा रत्न उचलला सगळ्यांनी पण उचलला स्वात स्वतंत्रता मोक्ष परतंत्रता बंद हा श्लोक आहे चारवाकाचा याचा स्वामींनी मराठीकरण केलेलं आहे स्वातंत्र्यव हा मोक्ष पारतंत्र्यव हा बंद स्वतंत्र जय भागवत फार उशिरा जन्माला आलं पण मूळ ज्याला जाळ धर्मराजाने संवाद केल्यानंतर ज्याला ज्याला करून टाकलं तो चारवाक नाही मेला तो जिवंत आहे तो जिवंत आहे तो मिळाला नाही जे जे चांगलं आहे ते ते घ्यायचं हा मनाचा मोठेपणा जो आहे स्वामींच्या साहित्यामध्ये आणि त्या सूत्रामध्ये तो आलेला आहे अभय ही महत्वाची गोष्ट आहे तुम्ही निर्भय असा तो सुख आहे अभयम सत्व हा श्लोक लक्षात ठेवा हे महत्वाचा आहे आणि साहित्य सगळ्यात जास्त अभय तुम्हाला सगळ्यात जास्त अभय साहित्य स्वामींनी अडचणी लक्षात घेतल्या स्वामींनी बोलायला सुरुवात केली आणि नशीब आपलं चांगलं की गंगेचा परिसर जो या ना त्या परिसराला दोन्ही बाजूने स्वयं फिरलेले आणि गंगा असावे असं स्वामींनी महाराष्ट्रीय असावे बरोबर ते सुद्धा सांगितले गंगेचे तीर्याना असावं गंगेचे त्र्यंबकेश्वर पासून वाहते ना तिथूनच ज्ञाने लोकांची विद्वानांची साहित्यिकांची परंपरा निर्माण झाल्याची आपण पाहतोय पैठणला आल्यानंतर ते स्थिरावलं तिथं निवाशाला स्थिरावलं थोडस आणि निवाशाला ज्ञानेश्वरी लिहिल्या गेली देवाशा ज्ञानेश्वरी लिहिल्या गेली मला गंमत अशी आठवते कि ज्ञानेश्वरी मेलेल्या माणसाला लिहायला लावली चक्रधर स्वामी स्वतः मेलेले होते ते जिवंत होऊन इकडे बोलायला लागते वारकरी संप्रदायाने एक सुंदर लेखक दिला लेखक दिला सच्चिदानंद बाबा महानुभाव संप्रदायाने एक वक्ता दिला त्याचा नाव आहे चक्रधर स्वामी तो वक्ता दिलेला आहे आणि या दोन दोघांचा विचार आपण केला नागदेवाचार्य उजाडा राणी पडला होता एक धुरंधर पाठीवरती घेऊन आले परमेश्वरपूर बेशुद्ध पडलेल्या आपल्या भावाला पाठीवर घेऊन आली महतंबा रुद्धपूरला तिनं भाऊ तिने पंत पाठीवर आणला आणि तिनं नंतर मग महदंबेचे धवळे लिहिले जनाबाईचे अवधर महदंबेचे धवळे लिहिले ही जनाबाई महाभाऊने दिली महदंबा महाभाऊने दिली आणि जनाबाई वारकरी संप्रदायाने दिली मांडे खाण्याची इच्छा झाली मोठ्या दादाला आणि मग मांडे खाऊ घालायचे म्हणून त्या मुक्ताबाई गाडगे आणायला गेली नाही भेटलं मडक नाही भेटलं दादा मांडे करायचे होते म्हटले मडकच पाहिजे तुला गरम होतं म्हणून म्हटलं हो माझ्या पाठीवर भास एकीने पाठीवर आणलंय एकीने पाठीवर मांडे घातले मांडे खाऊ घातले लाडकी बहीण तर ते आता तयार झाली हे साहित्य स्त्रियांनी निर्माण केलं त्या काळामध्ये कस सगळं निर्माण झालं एकाच एक कालखंडामध्ये सगळं साहित्य सगळ्या जातीच्या लोक अभंग सगळेच काय संतांनी दिलेली सामर्थ्याची ऊर्जा आहे पण महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला बाराशे अकराशे एक्केचाळीस मध्ये एक भगवान श्री स्वामी महाराष्ट्रामध्ये आले आणि अकराशे आठ मध्ये महदंबेचे धवळे लिहिले ज्ञानेश्वरीच्या अगोदर ते धवळे लिहिले बाराशे बारा मध्ये ज्ञानेश्वरी लिहिले गेले मी तुलना करतो फक्त चांगल्या गोष्टीची तुलना करतो यापेक्षा ते मला मान्य नाही नाही ते आहे चांगलंच चा आहे ते आहे चांगलंच चा आहे म्हणून मराठी साहित्याच्या संदर्भामध्ये वारकरी संप्रदायाने खूप मोठं काम केलं महानुभाव संप्रदायाने खूप मोठं काम केलेलं आहे फार मोठं काम केलेलं आहे या संतांचं आपण अनुसरण करावं आणि त्या दिशेने आपण जावं आजच्या संमेलनाचे अध्यक्ष माझे लहानपण सेवाशय स्नेही आहेत माझे जे चे अंथरुण ते एक सूत्र आहे आणि इतकं गोड सूत्र आहे की तुमचा अभ्यास थांबवणार सूत्र आहे हव्यास थांबवणार करोडो रुपये तुम्ही जमा करत त्यासाठी वैरे ना तुमच्याकडे सात पिढ्याचं कशाला तयार करून ठेवताय वय नाही तुमच्याकडे स्वामींचं आहे जे ची अंथरुण त्याची पांघरून अध्यक्षांना बघितलं मी जे ची ते ची ते ची ते ची ते चे अंथरुण त्याची पांघरून त्यावेळेची त्यांची परिस्थिती तशी होते मोजक्या कपड्यामध्ये ते झोपायचे आणि अंथरुण आज त्यांनी अंतरुण असं तयार केले कि मराठी साहित्यामध्ये सगळ्यांना पुरेल असं अंतरुण तयार केले आणि सगळ्यांना उभं मिळेल असं पांढरुण त्यांनी तयार केलेलं आहे तुम्ही श्रीमंत साहित्यामध्ये ती श्रीमंती आलेली आहे भास्कर भट्टाने कवितेचं लक्षण सांगितलेलं कुठल्याच मराठी ग्रंथात नाही दुसऱ्या नाही आहे ते कवितेची बोळी कोकिळांचे तराय मुडी, गीत साळकरी करी पुढी किन्नरांची आपुला कलरवी कविता कलहंसा ते पढवी ते रंग माधुर्य शिकवी मधुकरा ते अंगीची सौरभ्य कळा परी मला। गांभीर्य करी अवकाळ गगन गंगेशी चातुर्य काशी पडपदे संध्या अंगरा अंगरागाचे इतके सुंदर कवितेचं लक्षण मराठी मध्ये कुठेही सांगितलेलं नाहीये हातामध्ये लिंबू घेऊन वर फेकायचा खाली येईपर्यंत श्लोक तयार करायचा अशी प्रतिभा आम्हाला लिंबूवर फेकलं तर कंता सुद्धा येणार नाही वेळा पडेल आम्हाला आणि ह्या अनुकरण करणारे भावनु कवी सहास मिळाला मला त्याचा त्यांच्याकडून मी का काही शिकलोही सर्वात सामान्य माणसाला कळेल अशा प्रकारची कविता हरोडाशी नातं सांगणारी त्यांची ती कविता सामान्य माणसाच्या भाषेमध्ये दिला तुला नर जन्म फाकडा रे कारवा देवासंग चाल तुशी वाकडा कारवा खंजरे छामा दच ते अमोल काया जाईल वाया दौडून कोही लग्न घडी मोल काया जाईल वाया दौडू नको ही लग्न घडी जरा हान गाडी अभिमान सोडी सोडी उपकार केला त्याने रोकडा देवासंग चाल तो शिवा कडा अत्यंत प्रतिभा संपन्न असलेले अनुकवी त्यांच्या सहवासात असलेले आमचे एक शहीद त्यांना पुरस्कार मिळणार आहे दामोदर शेख त्यांना पुरस्कार मिळाले दोन त्यांना सा सापडले एक तर सेवाभावे असलेला माणूस सापडला माझा मित्र दिगंबर दादा आणि एक अत्यंत चांगला मराठवाड मानवा संप्रदायामध्ये तसा गायकच नाही पण न्याय ती मिळाला आम्ही त्यांना आरत्या स्पणाला लावले स्वतंत्र आम्ही त्यांचं कौतुक केलेलं नाही गायण्याचं ते एक दिवाकर बाबा आणि त्यानंतर भारतभूषण हा कळस आहे म्हटलं दिसायला छोट आहे पण काम फार मोठ आहे इतके ठिकाणात तो सांभाळतो त्याला मी सांभाळायला पाहिजे असं मला वाटतं खूप ठिकाणी आणि या संमेलनाचं औपचारिक उद्घाटन झालं पुन्हा मी एकदा सांगतो व्यासपीठावर असलेले पुरुषोत्तमजी ठाकरे नागपूरचे त्यानंतर आदरणीय श्रद्धे कमीश्वर पुराचार्य मंत श्री दर्यापूरकर बाबा सर्व मंडळी बाबा वगैरे सगळे साहित्य पदाधिकारी असलेली मंडळी आपण सर्व होते थोडं उलट झालं सुरुवातीला नाव घ्यायला पाहिजे होते व्यतिक्रमही चालतो पूजा काही फरक पडत नाही मला या ठिकाणी संधी दिली खरं मी यायचं नव्हतं मी चाललो होतो करून द्यायला प्रकृती ठीक नसल्यामुळे मी त्यांना सांगितलं मी येऊ शकत नाही मी अगोदर शब्द दिलेलाच होता आणि म्हणून या ठिकाणी भरतभूषण शास्त्री यांनी बोलावल्यामुळं आलो आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं पुन्हा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो माझे दोन शब्द सांगतो